नमस्कार हो मी मारुती रामा जमादार लोक नियुक्त सरपंच ग्राम पंचायत नरवाड आहे माझ्या गावची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनजुनेनुसार सात हजार सदतीस इतके आहे हो मला आज आपल्याशी एका कर्नाटक सीमेवरती असणाऱ्या गाव आणि त्या गावच्या सरपंचाशी आपल्याशी बोलण्याचा या ठिकाणी संधी मिळते आणि ती संधी आपल्या क्यूसीआय आणि सरपंच संवाद या समूहाच्या वतीनं मिळतोय सर्वता मी या समूहाचं मी सर्व सरपंचाच्या वतीनं त्यांचं धन्यवाद मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो तर हो मी आमच्या आता गावची यशोगाता एक दोन मिनिटात मी मांडतोय तर आमच्या गावामध्ये आपल्या सरकारच्या सहकार्याने आणि आमच्या मेरजेचे आमदार सुरेश मोखाळे यांच्या प्रयत्नाने कोठ्यावेळी विकास कामात कामे केली त्यामध्ये आमच्या गावाला जुनी इमारत होती ग्रामपंचायतची ती एक कोटी वीस लाखापर्यंतची मोठी इमारत बांधली ती इमारत पूर्ण त्यामध्ये सर्वसामान्य माणसे त्या ठिकाणी लोक येऊन त्यांचे सर्व दाखले उतारे हे ऑनलाईन करून आपल्या महिलांना बसण्याची व्यवस्था त्यामध्ये स्टेशन म्हणून केलेली आहे बचत गटाचं काम आहे त्यामध्ये रोजगार रोजगार काम मिळण्यासाठी प्रयत्न आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही केला जातो पहिला ते करण्यापूर्वी आम्ही गावचा विकास आराखडा तयार करण्यापूर्वी वार्डामध्ये आम्ही सभा घेतो वार्डामध्ये वार्ड सभा त्यानंतर आम्ही महिला सभा घेतो आणि महिला सभा घेतल्यानंतर गावचे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जे लोक हजर राहतात पण जे लोक हजर राहत आहेत त्यांना ऑनलाईन ग्रामसभा आम्ही त्या ठिकाणी ठेवली जाते आणि त्या ग्रामसभेच्या मार्फत गावातील कामं करतोय त्यामध्ये गावातील मिरज तालुक्यातील तीन नंबरचा आम्ही मोठा बौद्धविहार त्या ठिकाणी बांधलेला आहे अतिशय सुंदर बौद्धविहार आहे आणि गावाला कर्नाटक सीमेवर असलेले प्रमुख जे मार्ग आहेत ते मार्ग आम्ही या ठिकाणी पक्के रस्ते केलेले आहेत त्यानंतर भाऊ या ठिकाणी आम्हाला सांगायला सांगून होतोय की आम्ही गावामध्ये आमच्या ग्रामस्तरी एक कमिटी नेमलेली आहे की गावातील तंटे गावातील वाद व्यवहार गावातच मिटावत यासाठी एक तक्रार निवारण कक्षाची स्थापना केलेली आहे आणि त्यामध्ये ज्या अडीअडचणी ज्या तक्रारी लोकांच्या आमच्यापर्यंत येतात त्या त्याचे अर्ज मागून घेतो आणि त्या दोन्ही पार्टी समोरासमोर घेऊन एक दिवस त्यांना दिला जातो आणि गावातील तंटे आम्ही गावात मिटवतो त्यानंतर दुसरा आमचा निर्णय असा झाला की जे मुलं आपल्या आईवडिलांना सांभाळत नाहीत त्याच्यासाठी आम्ही आई वडिलांना प्रॉपर्टी विसरा असे आमच्या काम केलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपल्या विधान परिषदेच्या तत्कालीन उपसभापती निलमते गोरे आम्हाला अभिनंदन पत्र त्या ठिकाणी दिला अभिनंदन केला दुसरा आम्ही डॉलबी मुक्तीचा निर्णय तो दोन वर्ष गावामध्ये आम्ही डॉलबी मुक्तीचा निर्णय त्याची अंमलबजावणी करतोय त्या संदर्भामध्ये आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब साहेब आणि एसपी आमचं बोलून ठिकाणी आदर सत्कार केला आमच्या गावामध्ये प्लास्टिक बंदी आहे जनजीवनच काम जे मोदीजी त्याचं स्वप्न आम्ही मोठ्या प्रमाणात आमचं काम पूर्ण आहे प्रत्येक हक्की न दिलेलं आहे प्लॅस्टिक बंदी आमच्या गावामध्ये आहे हे करत असताना आम्हाला मुख्यमंत्री समृद्ध गाव आपले आपल्या आवडीचा विषय आहे तर त्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये चांगलं काम आहे ते काम आमचे सीओ नरवाडी साहेब आणि डेप्युटी सीओ शिंदे साहेब चांगल्या प्रमाणात काम करताय आणि हे एवढं काम आम्ही या ठिकाणी आम्हाला त्याबद्दल मी सरपंच समाजाचा आणि विसरायचा की एक लाख सरपंच यामध्ये जोडले गेलेले आहेत त्या सरपंच आमच्या यामध्ये एक विचाराची देवाणघेवाण होते आणि आमच्या महाराष्ट्रातला सरपंच बिहार आणि गुजरात मध्ये काय सगळे तिथले सरपंच काय करतात तर ते पाहण्याची आम्हाला मिळते मोदीजींचं जे विकसित भारत आहे आणि आपलं महाराष्ट्र महाराष्ट्र जे स्वप्न आहे तर त्या संदर्भातले सर्व जीपीटीपी चे सर्व काय व्हिडिओ असतील आम्हाला पाहायस मिळते आणि त्यामध्ये सर्व आम्हाला माहिती घेऊन एक गावात काम करण्याची संधी या ठिकाणी मिळते धन्यवाद सर धन्यवाद आरोपी भाऊ तुम्ही चांगली माहिती दिलेली आहे आणि विशेषतः जलसंधारणाच्या संदर्भात प्लॅस्टिक मुक्तीच्या संदर्भात तुम्ही जे काम करतात ते खूप महत्वाचं आहे कारण आपली गाव जी आहेत ती स्वच्छ राहिली पाहिजेत आणि गावांमध्ये पर्यावरणाचा ह्रास होणार नाही या दृष्टीनं मुक्ती असेल तुमचा चांगला दिला आणि तुमचं अभिनंदन